खूप जास्त घाम येतो, चेहरा चिकट दिसायला लागतो आणि चेहरा काळपटसुद्धा होतो, असं तुम्हाला वाटतं का? किंवा तुमच्यासोबत असं होतं का? याचं कारणच असं की तुम्ही चुकीची sunscreen निवडताय किंवा विकत घेताय. त्यामुळे sunscreen वापरताना, ती लावताना किंवा विकत घेताना नेमक्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. सर्वात पहिले तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे sunscreen चा फॉर्म्युला. आता समजा जर तुमची स्किन कोरडी असेल किंवा जास्त प्रमाणात ड्राय असेल तर तुम्हाला क्रीम बेस्ड किंवा हायड्रेटिंग अशा sunscreen वापरायच्या आहेत ज्या थोड्याशा जाडसर असतात. म्हणजे एखाद्या sunscreen मध्ये जेव्हा लिहिलेलं असतं ना की ती हायड्रेटिंग आहे किंवा ती ड्युवी आहे किंवा मग ती मॉइश्चरायझिंग आहे, असं त्यांनी प्रत्येक sunscreen चा ब्रँड ना त्याच्या प्रॉपर्टीज किंवा त्याचे जे फीचर्स आहेत ते मेन्शन करतो. त्यामुळे ज्या sunscreen मध्ये ड्युवी लुक किंवा मॉइश्चरायझिंग किंवा हायड्रेटिंग या सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या असतात ना, ती sunscreen तुम्हाला निवडायची आहे. आता अर्थात ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांना हा त्रास होणारच नाही, राईट? पण तरी मी तुम्हाला एक सांगितलं की तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही ह्या फॉर्म्युला असलेल्या sunscreen निवडायला सुरुवात करा. तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये छान मॉइश्चरायझिंग बेनिफिट्स sunscreen चे सुद्धा मिळतील. पण मी जो प्रॉब्लेम सांगितला तो प्रॉब्लेम मोस्टली अशा लोकांना होतो ज्यांची नॉर्मल स्किन आहे किंवा ऑइली स्किन आहे. त्यामुळे आता अशा लोकांनी नेमकी कोणती sunscreen वापरायची हे आपण पाहूयात. तर ड्राय स्किनच्या विरुद्ध फॉर्म्युला असलेली तुम्हाला sunscreen वापरायची आहे, ते म्हणजे कोणती? तर मी आता काय सांगितलं, ज्यांची स्किन ड्राय असते त्यांनी ड्युई किंवा मग मॉइश्चरायझिंग, हायड्रेटिंग असे फॉर्म्युलाज असलेली sunscreen वापरावी. पण तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्हाला त्याच्या अपोजिट फॉर्म्युलेशन असलेली sunscreen वापरायची आहे. ती म्हणजे कोणती? तर मॅट किंवा मग जेल बेस्ड किंवा लाईट वेट किंवा वॉटर बेस्ड, राईट? तुम्ही जर क्रीम बेस्ड किंवा ड्युई हायड्रेटिंग sunscreen वापरताय तर ऑब्व्हियसली ती तुमच्या स्किनसाठी थोडीशी जास्त जाड असेल, थोडीशी जास्त मॉइश्चरायझिंग असेल, ज्यामुळे तुम्हाला मग स्किन तेलकट होणं, चिकट होणं किंवा मग काळपट पडणं, कारण की स्किन जेव्हा आपली ऑइली होते किंवा चिकट होते तेव्हा ती ऑटोमॅटिकली 1 ते 2 शेड्स डार्क दिसायला लागते. त्यामुळे तुम्हाला ऑटोमॅटिकली असं वाटेल की आपला स्किन टोन थोडासा डार्क दिसतोय. आणि बऱ्याचदा जर तुम्ही मेकअप केलेला असेल तर तो मेकअपसुद्धा, ते जे चेहऱ्यावरती तेल जमा झालंय त्यामुळे मेकअपसुद्धा तो ऑइली दिसायला लागणार आणि ऑटोमॅटिकली मग तुमचा ओव्हरऑल जो स्किन टोन आहे ते 2 शेड्स डार्क दिसणार. त्यामुळे तुमची जर स्किन ऑइली असेल तर sunscreen चा फॉर्म्युला सर्वात पहिले तुम्ही लक्षात ठेवा. त्यावरती मेन्शन केलेलं असावं की ती sunscreen ऑइल फ्री आहे किंवा ती वॉटर बेस्ड आहे किंवा ती जेल बेस्ड आहे किंवा ती लाईट वेट आहे. सो ह्या 4 किंवा मग ती मॅट आहे. सो हे 5 फॉर्म्युला, हे जे 5 फॉर्म्युले मी सांगितले त्याच्यातला एखादा किंवा त्याच्यातले 2 फॉर्म्युला ते त्या sunscreen मध्ये असणं किंवा ते मेन्शन असलेलं गरजेचं आहे. सो असा फॉर्म्युला असलेलीच तुम्ही sunscreen निवडा, जेणेकरून तुमची स्किन तेलकट होणार नाही, चिकट होणार नाही आणि ती ऑइलीसुद्धा दिसणार नाही आणि तुमचा स्किन टोनसुद्धा डार्क दिसणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही sunscreenचा कोणता ब्रँड निवडताय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. रँडमली एखादी जाऊन जर तुम्ही sunscreen घेताय तर ऑब्व्हियसली तुमच्या स्किनवरती त्याचा चांगला परिणाम दिसून येणार नाही. त्यामुळे मी जे ब्रँड्स तुम्हाला नेहमी रेकमेंड करत असते किंवा खूप सारे कॉन्टेंट क्रिएटर्स जे ब्रँड नेहमी रेकमेंड करतात तेच ब्रँड तुम्ही घेत जा. जसं की डॉक्टर शेड्स एक ब्रँड आहे, तो चांगला आहे. दुसरा ॲक्वालॉजिका म्हणून एक ब्रँड आहे, तो सुद्धा चांगला आहे. मिनिमलिस्ट चांगला आहे, डर्माको चांगला आहे, पिलग्रिम्सच्या सनस्क्रीन्स चांगल्या आहेत. त्याचसोबत फिक्स डर्मा या ब्रँडची शॅडो फिक्स जी sunscreen आहे ती सुद्धा चांगली आहे. आणि ह्या ज्या sunscreen पुन्हा हायफन जो क्रिती सॅनॉनचा ब्रँड आहे त्याचीसुद्धा sunscreen अप्रतिम आहे आणि त्याचे रिव्ह्यूजसुद्धा चांगले आहेत. आणि या सगळ्या ब्रँड्समध्ये ना वेगवेगळ्या फॉर्म्युलेशन्सच्या sunscreen असतात आणि या लोकांनी मेन्शन केलेलं असतं की ती पर्टिक्युलर sunscreen कोणत्या स्किन टाईपसाठी आहे. म्हणजे बरेचसे त्यांच्याकडे फॉर्म्युलाज अवेलेबल असतात जे ड्राय स्किनसाठी आहेत आणि बरेचसे त्यांच्याकडे फॉर्म्युला sunscreenचे अवेलेबल आहेत जे ऑइली स्किन टाईपसाठी आहे. सो तुमची स्किन टाईप लक्षात घेऊन मगच तुम्हाला त्या स्किन टाईपला सूट होणारी sunscreen निवडणं गरजेचं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे sunscreen लावण्याची पद्धत. आता बरेच जण असं रेकमेंड करतात की 3 बोट म्हणजे 3 बोट भरून तुम्हाला sunscreen घ्यायची आणि ती तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला लावायची आणि मानेला लावायची. पण मी थोडंसं याबद्दल वाचलंय आणि माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला सांगते. ज्यांचा चेहरा मोठा असतो ते लोक 3 बोट पूर्ण sunscreen घेऊन ती चेहऱ्यावरती लावू शकतात. पण ज्यांचा चेहरा लहान आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल माझा चेहरा लहान आहे, तर मी जेव्हा अशी 3 बोटांमध्ये ती sunscreen घेते ना, तेव्हा माझ्यासाठी ती sunscreen खूप जास्त होऊन जाते आणि जास्त प्रमाणात प्रॉडक्ट लागल्यामुळे मग माझे पोर्स क्लॉग होतात. त्याचनंतर माझं स्किन जास्त तेलकट दिसायला लागते, राईट? आणि मग जास्त तुम्ही जेव्हा प्रोडक्ट वापरता तेव्हा तुमची जर स्किन ऑइली असेल तर ऑटोमॅटिकली तुमच्या चेहऱ्यावरचे छिद्र जे आहेत ते ब्लॉक होऊन जातात आणि मग पिंपल्स येणं, ब्लॅक हेड्स येणं, व्हाईट हेड्स येणं हे सगळे त्रास होतात, राईट? त्याचसोबत स्किन जास्त प्रमाणात तेलकटसुद्धा होते, करेक्ट? सो sunscreenची क्वांटिटीसुद्धा मॅटर करते. तुमचा जर मोठा चेहरा असेल तर तुम्ही अर्थात 3 बोट म्हणजे 3 बोट भरून अशी sunscreenची क्वांटिटी घेऊ शकता. पण तुमचा चेहरा जर माझ्यासारखा थोडासा लहान असेल तर मात्र 2 फिंगर्स is enough असं मला पर्सनली वाटतं. आणि बरेचसे एक्सपर्ट्सचे सुद्धा मी व्हिडिओज यावरती बघितलेत आणि त्यांनीसुद्धा सेम ॲडवाईस दिली आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्याच्या साईजनुसार सुद्धा तुम्हाला तुमच्या sunscreenची क्वांटिटी डिसाईड करणं गरजेचं आहे. तुम्हीच बघून ते डिसाईड करा. तुम्ही एक दिवस 3 बोटांमध्ये पुरेल एवढी sunscreen वापरा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 बोटांमध्ये पुरेल एवढी sunscreen वापरा आणि मग तुम्हाला ऑटोमॅटिकली कळून जाईल की तुमच्या चेहऱ्यासाठी किती क्वांटिटीची sunscreen पुरेशी आहे किंवा सुटेबल आहे. मग त्यानुसार पुढे तुम्ही ती sunscreen लावणं कंटिन्यू करू शकता. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे sunscreen लावताना स्किनला मॉइश्चराईज करायचं की नाही हे ठरवणं सुद्धा गरजेचं असतं. आता माझी जी स्किन आहे ती सुद्धा ऑइली टू कॉम्बिनेशन आहे. सो रात्री झोपताना आता मी ऑफकोर्स मॉइश्चरायझर वापरतेच, पण पूर्वी मी काय करायचे, सकाळी मी मॉइश्चरायझर लावायचे, त्यानंतर त्याच्यावरती sunscreen लावायचे आणि मग त्याच्यावरती जो काही मेकअप आहे तो करायचे. आणि मग मी नोटीस करायचे की थोड्या वेळाने म्हणजे मेकअप केल्यावरती एक तासाभराने माझी स्किन ऑइली होती आहे. पण मी पुन्हा याबद्दल थोडासा रिसर्च केला, थोडासा वाचलं, थोडेसे व्हिडिओज बघितले. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपली जर स्किन कॉम्बिनेशन टू ऑइली असेल तर फक्त sunscreen चेहऱ्यावरती लावली तरीसुद्धा चालतं. आता बऱ्याचशा sunscreen ज्या असतात ना त्या भलेही ऑइली स्किनसाठी जरी असल्या तरी त्यामध्ये थोड्याशा मॉइश्चरायझिंग किंवा हायड्रेटिंग प्रॉपर्टीज असतात जे ऑइली स्किनसाठी बऱ्यापैकी सुटेबल असतं. फॉर एक्झाम्पल, मी जे sunscreen तुम्हाला नेहमी रेकमेंड करते ॲक्वालॉजिकाची, ती sunscreen बऱ्यापैकी हायड्रेटिंग आहे. लाईटवेट असली तरी ऑइली स्किनसाठी त्याचं जे हायड्रेशन आहे ते पुरेसं असतं. तर मग मी काय केलं, मी मॉइश्चरायझर लावणं स्किप केलं. मॉइश्चरायझर न लावता मी डायरेक्ट माझ्या चेहऱ्यावरती sunscreen लावते आणि त्यानंतर जो पुढचा मेकअप आहे तो करते. याने मी माझ्या स्किनमध्ये बऱ्यापैकी डिफरन्स बघितला आहे. स्किन एकतर जास्त प्रमाणात जे तेलकट व्हायची ते बंद झालं, त्याचसोबत चेहऱ्यावरती जे मला पिंपल्स असे मोठे मोठे येत नाहीत, पण बारीक बारीक पुरळ चेहऱ्यावरती येतात किंवा black heads, white heads, black हेड्सपेक्षा मला व्हाईट हेड्स जास्त येतात. सो व्हाईट हेड्सचं प्रमाणसुद्धा ऑटोमॅटिकली माझं यामुळे कमी झालं. त्यामुळे तुम्हीसुद्धा असं करू शकता. आता समजा थंडी जास्त असेल आणि एखादा असा दिवस आहे ज्या दिवशी तुम्हाला वाटतंय की तुमची स्किन जास्त ड्राय आहे, त्या दिवशी तुम्ही मॉइश्चरायझर प्लस sunscreen वापरू शकता. पण इतर दिवशी ज्या दिवशी तुमची स्किन नॉर्मल आहे, जास्त ड्राय नाही आहे, त्या दिवशी तुम्ही डायरेक्ट sunscreen लावून तुम्ही त्याच्यावरती मेकअप जो काही आहे पुढे तो करू शकता. त्यामुळे दिवसा तुम्ही मॉइश्चरायझर स्किप करून sunscreen लावली तर त्याने सुद्धा तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये फरक दिसेल, ती स्किन जास्त ऑइली किंवा तेलकट होणार नाही. अशा पद्धतीने sunscreen विकत घेताना किंवा ती वापरताना अशा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात जेणेकरून आपली स्किन sunscreen लावल्यावरती खूप जास्त तेलकट, चिकट किंवा काळपट होणार नाही, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.